खरं तर आपण कृषी प्रदर्शनामध्ये अनेक ठिकाणी भेटी दिल्या, आता या स्टॉलमध्ये आलोय जेणेकरून या ठिकाणी जी उपक्रम शेती उपयोगी आहेत त्या यंत्रणेकडे येतोय. तर या ठिकाणी एक आगळं वेगळं यंत्र आपल्याला पाहायला मिळते. जसं आपण त्याला ड्रोन कॅमेरा म्हणतो त्या पद्धतीचं आहे, पण हे फवारणी यंत्र वगैरे काही वेगळं दिसतंय. आपण जाऊया. मला सांगा, हे यंत्राचं नाव काय?
नमस्कार, गबरू तर्फे सर्वांचं स्वागत. गबरू तर्फे एक यंत्र आलेलं आहे, ॲग्रीवीर याचं नाव आहे. हा ड्रोन आहे बेसिकली आणि या ड्रोन तर्फे फवारणी केली जाते. फवारणीसाठी ह्याला दहा लिटरची एक टाकी लावलेली आहे. दहा लिटरच्या टाकीमध्ये तो एक एकर फवारणी करतो. त्यासाठी सहा मिनिटं लागतात आपल्याला.
एका लिटरसाठी सहा मिनिट,
एकरला सहा मिनिटं, एका एकरला सहा मिनिटं. हा, दोन बॅटरी सेट दिलेल्या आहेत त्याच्याबरोबर. दोन बॅटरीवरती हा चालणार. पंचवीस मिनिटाचा बॅकअप आहे त्याला. पंचवीस मिनिटामध्ये तो तीन एकर फवारणी करून देतो. त्याच्याबरोबर एक चार्जर दिलेला आहे. चार्जर मध्ये तुम्ही पन्नास मिनिटात दोन्ही बॅटऱ्या चार्ज करू शकता. दोन सेन्सर दिलेले आहेत त्याला. इथे पुढे एक सेन्सर आहे आणि खाली एक सेन्सर लावलाय. पुढचा सेन्सर झाड आलं, तार आली तर लगेच डिटेक्ट करतो. खालचा सेन्सर जर टेरेन मध्ये चढ उतार असेल तर त्यानुसार ड्रोनला स्वतःवरती खालीवर करतो. सॉफ्टवेअर दिलेलं आहे. सॉफ्टवेअर मध्ये बेसिकली नकाशा आहे आणि फोर जीचं कार्ड लागतं. नकाशामध्ये जीपीएस पण आहे. त्याच्यामध्ये तुम्ही लोकेशन चेक करू शकता, एरिया का प्लॉट करू शकता. ऑटो मोड आणि मॅन्युअल मोड दोन्ही मोड मध्ये आहे तो. ऑटो मोड मध्ये टाकले की जेवढा एरिया काढलाय तेवढ्या एरियामध्ये जाऊन तो स्प्रे करतो.
साधारणतः किती एरियामध्ये काम करतं एका असं समजा अंतर किती काटू शकतं किंवा या जागेवर थांबून आपण किती लांब नेऊ शकतो?
हा एक किलोमीटरची रेंज आहे याची. एक किलोमीटर पर्यंत ह्याला आपण ऑपरेट करू शकतो.
एक किलोमीटर ऑपरेट करू शकता.
हा
बरं, साधारणतः आता या वस्तूची तुमची कॉस्ट काय आहे विक्री?
हा सहा लाख पासष्ट हजारला हा आपला ड्रोन आहे. आज आपल्या ॲग्री एक्सपो मध्ये ह्याची किंमत आहे पाच लाख नव्वद हजार. पंच्याहत्तर हजाराचा डिस्काउंट देतोय आपण.
बरं, काय गव्हर्नमेंटची काय सबसिडी वगैरे आहे याला?
हो, सबसिडी आहे ह्याच्यावरती. तुम्हाला चाळीस ते ऐंशी टक्के सबसिडी मिळते. जर ॲग्रिकल्चरल डिग्री असेल तुमच्याकडे तर चाळीस टक्के आहे, महिला असेल तर पन्नास टक्के आहे, आणि तुमची जर किसान बचत गट असेल तर तुमच्याकडे तो ऐंशी टक्क्यावरती मिळेल.
साधारणतः ऐंशी टक्के सबसिडी म्हणल्यानंतर ही वस्तू किती रुपयापर्यंत मिळते आपल्याला?
तुम्हाला साधारण अडीच ते तीन लाखापर्यंत मिळून जाईल.
मिळू शकते सबसिडी. विदाउट सबसिडी पूर्ण शंभर टक्के रक्कम द्यायची म्हटलं किती?
पाच लाख नव्वद हजार.
पाच लाख नव्वद हजार. परंतु एक याची गॅरंटी वॉरंटी काय?
एक वर्षाची वॉरंटी आहे. आपलं इथलं सेंटर खराडीला आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग बावधन एरियामध्ये आहे. तुम्हाला एक वर्षामध्ये जर काही पडलं जडलं, बॅटरीचा काही प्रॉब्लेम आला तर सगळं तुम्हाला रिपेअर करून देतो.
म्हणजे आपल्या थोडक्यात आपल्या इथे तयार होतं महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यात, आणि यामध्ये उद्या संपर्क करायचं म्हणलं तर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर काय देऊ शकता?
हा, महाराष्ट्रामध्येच, बरोबर. हा, गबरूचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. हे लिफलेट तुम्हाला देतो, ह्याच्यावरती संपर्क करा.
हा,
तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर ह्याच्यावरती तुम्हाला सगळे संपर्क मिळू शकतो.
तुमच्या युनिटचं नाव काय?
गबरू, गबरूच नाव आहे, गबरू.
गबरू नावाचं हे युनिट आहे आणि येथे आपण संपर्क करू शकतो आणि निश्चित शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळू शकतो. धन्यवाद. कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत.